आपल्याला जे फसवलं गेलंय, आपला जो विश्वासघात झालेला आहे, तो मुकाट्यानं सहन करायचा नाही. ज्याने आपल्याला फसवलंय, आपला विश्वासघात केलाय, त्यांना आता तुडवायला कमी करायचं नाही, हे सांगायला मी तुमच्याकडे आलेलो आहे. याच जिल्ह्यामध्ये मला वाटतं की कारंजाला मुख्यमंत्री आलेले होते, त्यावेळी ते उपमुख्यमंत्री होते, महायुतीचे नेते होते आणि केवळ भारतीय जनता पक्षाच्या वतीनं नव्हे तर भारतीय जनता पक्षाच्या पुढाकारानं स्थापन झालेल्या महायुतीमध्ये जे तीन पक्ष होते, भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट आणि बाकीचे सटरपटर जे काही पक्ष असतील, त्या सगळ्यांच्या वतीनं त्यांनी सांगितलेलं होतं की जर आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. हिथंच कारंजाला बोलले होते ते, खरं आहे का नाही? म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी काय सांगितलं, आमचं सरकार आलं तर तीन लाखापर्यंतची कर्ज आम्ही माफ करू. हे काय म्हणाले, तीन लाख कशाला, आमचं सरकार आलं तर सात बाराच कोरा करू. सात बारा कोरा करू म्हणजे कसा करू, आमचं नाव काढून त्यांचं नाव घालायचं, असाच अर्थ दिसतोय. अशा अर्थानं सातबारा कोरा करणार आहेत का हे? सात बारा कोरा करायचा याचा अर्थ आमच्या सातबाऱ्यावर जो बँकेचा बोजा आहे तो बोजा काढून टाकायचा. आणि तो बोजा काढून कधी टाकता येईल, जर सरकारनं सांगितलं की या कर्जाची जबाबदारी या शेतकऱ्याची नसून सरकारची आहे, ते कर्ज सरकार भरणार आहे, त्याच वेळी ते नाव निघणार. मग सरकारनं हा सातबारा कोरा का केला नाही या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पाहिजे. मला वाटतं की दामोंना तुमच्याकडे असेल ते, हा वाचो वाचो वाचो, लोकांना कळून दे जरा काय म्हटले होते ते, कारण सहा तारखेला येणार आहेत. मला असं वाटतंय की इथं जिल्ह्यात येणार आहेत की सहा तारखेला मुख्यमंत्री. पोहरादेवीनं एका तरी शेतकऱ्याला बुद्धी द्यावी, पायातलं पायतान हातात घेऊन जाब विचारण्याची एवढीच मी प्रार्थना करतो.
वाचते काय?
सरकार आहे. आणि एवढंच नाही, आता तर तुमच्या आशीर्वादानं सरकार आल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे.
हे कोण बोललं? फडणवीस. आणि ते सहा तारखेला इकडे येणार आहेत. मग मगाशी सरांनी सांगितलं तसं त्यांच्या खांद्यावरच उपरणं पडलं तर उचलायला किती जण पळणार? हा, त्याचा बूट घ्यायला किती जण जाणार?
की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्ज.
साहेब साहेब म्हणून त्यांच्या पुढे पुढे किती जण करणार? पण एक तरी वाघ निघाल का नाही पायतान हातात घेणारा? विश्वासघात झालेला आहे तुमच्याबरोबर, तुमची फसवणूक झालेली आहे, तुम्हाला गंडवलेला आहे, तुमच्या भावनेशी खेळ खेळलेला आहे आणि त्या बदल्यामध्ये तुमची मतं घेतलेली आहेत. बरं, तुम्ही तरी काय मला माहिती आहे, तुम्ही डोळं झाकून मतं दिलेली आहेत. ज्याला मतं द्यायला लागलाय त्यानं वाशिम पासून कुठलं गाव आहे आपलं, देपूळ पर्यंत रस्ता तरी करावा. अहो मला तास लागला इथे यायला, लागला नाही? मला उशीर बिशीर झालेला नाही. मी तीन वाजल्यापासून इकडे यायची वाट बघतो. अण्णा बरोबर आहे की नाही? मी उशिरा आलेलो नाही, मी तीन वाजल्यापासून इकडं यायला तुमच्या निरोपाची वाट बघतो. मला वाटलं इथनं आठ नऊ किलोमीटर असेल वाशिम, दहा किलोमीटर, दहा किलोमीटर म्हणजे दहा मिनिटं असं वाटलं. पण दहा मिनिटात कुठलं येतोय? एका गावातच अर्धा तास लागला. पुढे एक गाडी आली, दुसरी गाडी पुढे जाईच ना. असला रस्ता तुमचा.